श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे shivpouran vastu tips या चॅनलवरती. देवादिदेव महादेवाच्या कृपेने म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. मैत्रिणींनो, चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. शिव महापुराणात शुक्रवारच्या दिवशीचा नवमी तिथीचा प्रभावशाली पितृदोषांचे खूप छान असे उपाय सांगितलेले आहेत. तसेच पितृदोषाचे आणि पितरांचे वर्णनही खूप छान उल्लेख केलेला आहे, तेच आज आपण पाहणार आहोत. मैत्रिणींनो, लक्षपूर्वक ऐका. शिवमहापुराणात छान सांगितलेले आहे की पितृंची शांती कशा पद्धतीचे आहे आणि दोष कशा पद्धतीत आहेत ते आज आपण पाहणार आहोत. तर तसेच पितृदोष आहेत याची लक्षणे कशी ओळखायचे हे आज आपण पाहणार आहोत. जर घरात अशांतता असेल, घरात चार पाच व्यक्तीच राहतात, थोड्या थोड्या गोष्टीवरून वाद होतात, तर समजून जा की पितृदोष आहे. घरातील व्यक्ती एक रुपया कमवून आणते आणि सव्वा रुपया खर्च होतो. घरात पैसा तर येतो पण हातात टिकत नाही, समजून जा की पितृदोष आहे. चार दिवस दुकान व्यापार चालतो आणि बाकीच्या दिवसात नुसते बसून राहत आहात, समजून जा की पितृदोष आहे. घरात मुलं चिडचिड करत असतील, चुकीच्या मार्गाला लागले असतील, समजून जा की पितृदोष आहे. घरातील मुलं आई वडिलांचा आदर करत नाहीत, मान सन्मान राखत नाहीत, मोठ्या आवाजात बोलत असतील तर समजून जा की पितृदोष आहे. पितृदोष आहे हे जर आपल्याला समजून आपण समजून घेत नसेल तर परिवारामध्ये कोणताही एक व्यक्ती प्रत्येक वेळेस जेवण करायला बसला असेल तेव्हा तेव्हा त्याच्या ताटात केस येतो. मग तो हॉटेलमध्ये जेवायला बसलेला असेल तेव्हाही त्याच्या ताटात केस आला की समजून जा, म्हणजेच पंधरा दिवस झाले, चार दिवस झाले, आठ दिवस झाले, सलग जेवण करत असताना ताटात एक केस येत असेल तर समजून जा की पितृदोष आहे किंवा पितृ तुम्हाला काहीतरी मागत आहेत किंवा पितृ तुम्हाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. पितृ आपल्याला बोलत नसतात, ते आपल्या घरी येतात आणि काही छोट्या छोट्या गोष्टीवरून ते आपल्याला जाणवून देत असतात. यातूनही तुम्हाला समजत नसेल तर एक शिवपुराणातील अजून एक छानसं वर्णन सांगते. घरात बसल्या बसल्या गंधगी येत असेल किंवा सुवास छान येत असेल, रोज असं एक आठ दिवस, पंधरा दिवस, चार दिवस होत असेल तसेच सर्व घर स्वच्छ केलं तरीही कुठून तरी हा वास येत असेल तर समजून जा की पितृ पितृंची छाया म्हणजे सावली पडत आहे. पितृ आपल्याला काहीतरी मागत आहेत. घरात कोणीही येणारा असेल, तुमच्या व्यतिरिक्त घरात दुसरा कोणीही येणारा येत असेल आणि तोही असंच म्हणत असेल की घरात सुगंध येत आहे किंवा घरात दुर्गंध येत आहे, तेव्हा तरी तुम्ही समजून जा की आपल्याला पितृ काहीतरी सांगत आहेत किंवा मागत आहेत. तेव्हा आपल्याला काहीच करायचं नाही. शिवपुराणात छान असे सांगितले आहे, पिंपळाच्या पानावरती श्राद्ध पक्षाच्या दिवशी म्हणजेच एकादशी दिवशी मधाचे सात टिपके लावावेत. पिंपळाच्या पानावरती हा आपल्याला उपाय करायचा आहे. पिंपळाच्या पानावरती मधाचे सात टिपके लावावेत, त्याच्यावरती तसेच चां चंदन लावून सात अखंड तांदूळ त्याच्यावरती ठेवावे. तसेच थोडे काळे तीळ त्याच्यावरती ठेवून थोडेसे जवस ठेवून आपल्याला पूर्वजांचे नाव घेऊन त्यांचे स्मरण करून आपलं गोत्र बोलून वाहत्या पाण्यात ते पान सोडून द्यायचे आहे. ही सेवा केवळ श्राद्ध पक्षातच म्हणजेच एकादशी दिवशीच होणार आहे. तुम्हाला आयुष्यात कधी संपत्तीची कमी पडणार नाही. ग्रहकलेश कमी होऊन घरात शांतता टिकून राहील. पितृंचा सदा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील, ते सदैव तुमच्या पाठीशी राहतील. जसे आपण देवांना प्रसन्न करतो तसेच पितृंनाही खूप महत्त्वाचं आहे की प्रसन्न करणं. देवापेक्षा पितृ लवकर प्रसन्न होतात. शिवमहापुराण कथेत देवादिदेव महादेवांचे खूप असे प्रभावशाली महत्त्वाचे उपाय आहेत. तसेच अजून एक हा एक उपाय सांगितलेला आहे की श्राद्ध पक्षाच्या दिवशी जो व्यक्ती खूप आजारी आहे, काही केलं फरक पडत नाही, तर जो वड असतो म्हणजेच वडाचं झाड असतं, त्या झाडाचं आपल्याला एक पान घ्यायचे आहे. त्या पानावरती काळे तीळ आणि सातू किंवा जवस ठेवून पितृंचे स्मरण करून नवमी तिथीच्या दिवशी जो व्यक्ती खूप आजारी आहे, कितीही केलं तरी त्याचा आजार कमी होत नाही, त्या व्यक्तीला एकवीस वेळा ते वडाचे पान उतरवून वाहत्या पानात सोडून द्यायचे आहे किंवा वाहत्या पाण्यात जमत नसेल तर पिंपळाच्या झाडाखाली ठेवून द्यायचे आहे. जो आजार आहे यातून मुक्तता मिळेलच, पण केलेल्या उपा उपायाने बघा येणाऱ्या तिथीपर्यंत हा आजार पूर्ण मुक्त झालेला असेल.
जो हा हा मी आज उपाय सांगितला त्याचेच वर्णन पितृच्या म्हणजेच शिवपुराणात तीन पक्षी, तीन वृक्ष आणि तीन जलचर हे पितृंच्या संपुष्टात संतुष्टात करणारे आहेत, म्हणजेच यांना पितृ मानले जाते. तीन वृक्ष कोणते? शास्त्रानुसार एक पिंपळाचे, दोन वडाचे आणि तीन बेलाचे. या झाडाखाली श्राद्ध पक्ष पितृंचा निवास असतो. या तीन वृक्षांच्या खाली तसेच तीन पक्षा पक्षी पितृंना समाविष्ट आहेत. ते कोणते? कावळा, हंस आणि गरुड. तुम्हाला माहीत आहे का, कावळ्याला आणि हंस पक्षाला एक तासाच्या आधी, एक दिवसाच्या आधी तसेच अठ्ठेचाळीस तासाच्या आधी त्यांना समजते की आज काय होणार आहे आणि काय घडणार आहे. कारण हे यमलोकात जिथे यमराज निवास करतात तेथील भाग खात असतात. त्यामुळे त्यांना यमराजाकडून हे ज्ञान प्राप्त झालेले असते की जे आधी काय घडणार आहे ते त्यांना आधी, जे काय वाईट घटना घडणार आहे त्या आधीच त्यांना समजतात. जर का कोणती घटना घडणार असेल तर कावळा येऊन ओरडतो, तसेच कोणती वाईट घटना घ घडणार असेल तर कुत्रा येऊन ओरडतो. हे त्यांना यमराजाने ते भार खाल्ल्यामुळे त्यांना हे ज्ञान प्राप्त झालेले असते. तसेच जे तीन जलचर प्राणी आहेत ते मछली म्हणजेच मासा, कासव, नाग. श्राद्ध पक्षात जो पिंड दिला जातो तो पाण्यात दिला जातो आणि या जलचर प्राण्यांनाच दिला जातो. म्हणून श्राद्ध पक्षात पितृंच्या समाविष्ट हे तीन पक्ष, तीन जलचर प्राणी आणि तीन पक्षी हे पितृंना समाविष्ट आहेत. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे आहे. धन्यवाद. श्री शिवाय नमस्तुभ्यम.